नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत असा. तर मंडळी, आज mahashivratri आणि तुमका सगळ्यांका सगळ्यात आधी mahashivratriच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता बरेच दिवस बरेच दिवस नाही बरेच महिने झाले व्हिडिओ येऊक नाही चॅनलवर, कारण रिझन भरपूर असत. आता ते सांगूक गेले तर कोणाक पटणार कोणाक नाही, त्यापेक्षा ते इथेच सोडून आज तुमका mahashivratri निमित्त आमच्या मंदिरामध्ये म्हणजे आमच्या नागझरवाडीमध्ये वरती पोळ्यांच्या घराच्या इथे ब्राह्मण देवाचं मंदिर आहे, तिथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाशिव शिवरात्रीनिमित्त छोटंसं एक कार्यक्रम साजरा केला जातं. सकाळपासून पूजा वगैरे चालू आहे. तर सकाळी काय माका जाऊक भेटला नाही, तर आता मी कामावरून इलय आणि आता मी तिथे मंदिरामध्ये जाणार आहे. तर मंदिरामध्ये आज संध्याकाळी हा महाप्रसाद, तर महाप्रसादाची आणि सर्व आता जाण्यापासून जे जे काय तुमका दाखव जेवढा पॉसिबल होईल, जेवढा चांगला असा तेवढा मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर मंडळी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मंडळी शेअर करा. चला तर मग जाऊया आता मंदिरामध्ये. काय करतोय रे, काय करतोय तू, काय करतोय?
गेम खेळ.
माणूस कसे बसले आहेत बघा, पार्थिक बसतात ना बंदूक घेऊन, तसे माणसं बसली. अरे बघा बाबलो बसलो, काय खेळतो, पबजी खेळतोय.
नाही, फ्री फायर.
तर तास झाला ना,
तोच गेम फक्त
परिणाम खूप वाईट आहेत, पण ते उदा
मी चलवून घेतो.
चलवून घेतात. उदाहरणं भरपूर आहेत आता आमच्याकडे.
या उदाहरण सोडलं.
<laughs> एवढे बसलो बघा. हां, तू ह्या बंद केलं ना, हे चालू आहे. इकडे ही पोळांची घरं आणि इकडे आपला मंदिर आहे. जेवण झाला रे. हे जो रस्तो गेलो ना तो इकडे आमच्या सड्यावर गेलो, म्हणजे इकडे बागे वगैरे काजूची झाडं वगैरे भरपूर आहेत.
काळे जगदंबा मम हासोली अग्नी कुंभता भरतिया बोले वचन गजाननाचे कठीण भाचन ऐसे कैसे या बोलितास या स्कंद म्हणे तर्जनी उचलून या तेने मोजिलिया माझे द्वादश नयन यावरी हैमापती या
हे आपला मंदिर आहे ब्राह्मण देवाचं, तुम्ही बघला असाल.
तंबाखू मळताना काढ.
हसुनिया एकदंता प्रती बोलत मन हे तुवा नवून चित केले ना कुमार नयना मी का मोजरे यावरी नागानना म्हणे ऐक माते अन्याय वाचा माझी शुंडा लंब या माना येनिया मोज.
हे आपले देसाई आहेत, एक वायरमॅन आहेत मेस्त्रींचे.
चला सगळ्यात आधी आपण काय करूया, दर्शन घेऊया आणि मग आपण बघूया.
यावरी बोले कैलास राजा श्री माधवी लवकर गंगेचे
इकडे आपले मोहन बागवे आहेत, पहिल्यापासून ते इथे पोथी वाचतात. हे आपले भाई पोळ, हे रमेश बागवे काका आमचे. इकडे कमलाकर मोंडकर. काय सकाळपासूनच इथे जे कोण पोथी वाचणारे होते इथे पोथी वाचतात.
यावरी बोले हिमा माझ्यात मुकुट्या मृगयती पाय थरथर सैल भरू भ्रमत दृष्टी कळवी तुझी खाव. यावरी सकल प्रमदाची स्वामिनी बोले कमृकुटिया कमंडल स्वामिन्या.
इकडे ही आपली पाण्याची तळी आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितला, पहिली छोटी होती, आता काय केले ती मोठी केल्यानी. आणि मध्ये बांध घालून पाणी जास्त करून एका साईडला पाकायला मोकळी रवली ना पूर्ण तर तर पाणी पसरतं आणि मग ते इथे साठत नाही जास्त. आता बांधून ते एक साईडला गेले म्हणजे इथे पाणी भरपूर साठतं आणि इथून पाणी जातं आणि वरून पण आपले एक वरती पण पाईपलाईन केली, तळी बांधलेली आहे, तिथून पण आता हे पूर्ण वाडीसाठी इकडे खाली जवळजवळ पन्नास पंचेचाळीस पन्नास पंचावन्न घरं आहेत, ते सगळ्या घरांका इथून पाणी जातात, ते सुद्धा विदाऊट लाईटचा. आपला शंकर भाऊ गोटेलचो बापूस कमरेर हात घेऊन राहिलो. मी काय सकाळपासून इल्लय नाही, त्यामुळे मी काय बोलू शकत नाही. आमचं एक माणूस आहे दिलेलो आहे बघा.
आता झाला
इकडे सगळ्या जेवणाचं साहित्य. हे काय प्रसादीचा काय प्रसादी कधी का खीर, खीरसाठी ग्लास वगैरे इथे सगळा हा.
कोणी तर खयचं तरी घेऊन तिथे कापड काढ, पाणी गाळूत ठेवलेला.
इकडे ते सगळे महिला नीलू आकी,
हे हे केला.
हे पवारीन काकी, हे भारती, उज्ज्वला मॅडम, नीलू आकी आणि इकडे नैना आकी.
आ मिरची हे जावा, मिरची आणता घरची.
इकडे डाळ शिजता आणि इकडे आता इकडे काय करताला
मोहरी, जिरा, त्याची बटाट्याची भाजी.
बटाट्याची भाजी. आणि इकडे खोबरं भाजूसाठी हे केले नाही, कढई ठेवलेली हा.
आलो सोनिया तिथे मनन भय दर्शनिया धाव
एवढी वाढायला
नाही एवढी आता पाच काढून टाकतो आणि तो भाजी.
थांब निम्मे
इकडे भात झालेलो हा. हा नाही फोटो नाही.
फोटो मारणार. आणि आता ह्याच्यात भात मिक्स ऐकला.
इकडे बटाट्याची भाजी, बटाटाही कापून ठेवलेली आहे भाजीसाठी. ही मिरची,
कढीपत्ता आण. कढीपत्ता आणलो भाजी. हा भाजी घालता ना कोणी?
भाजी फोडणी देतात भाजीसाठी. की आपले कट्ट्यावर करमाकरांचो हॉल आहे, तिथे जेवण वगैरे बनवत असतात भरपूर माणसं, लग्नाचो हॉल हा, त्याच्यामुळे जेवण वगैरे मस्त बनवतात.
भया झालं झाली नको. बटाटे टाक.
तुला सांगतो जास्त बनव.
परत परत हे जाऊ दे. टोप झालं मोठं. अगं मी आबांचा आणलेला टोप. सोजी हे जे पड्या टोप.
तरी किती किलो असतात तरी? दहा एक किलो.
ही दहा किलो आहे. नीट आण नीट. जाड पण करू नको.
उपमा नाही उपमा
जाड एवढी बस झाली. बस झाली ना.
बघा ह्यो कोण माणूस हे एकदम जिगरी दोस्त आहेत. हा जिगरी दोस्त असा ना, म्हणजे हे आपले नाना आणि ह्यो आपलो सिद्धो पोळ कॉन्ट्रॅक्टर. सेंटरिंगची वगैरे कामं असतात ना, एकदम माफक दरात करतात आणि बरीचशी कामं चालू आहेत. आणि ह्यांच्याशिवाय त्याचा पान हलणार नाही,
आम्ही ह्या ह्या करू.
ह्यांच्याशिवाय पान हलणार नाही ना. जवळ घे, जवळ घे. नाना हय्या, हो नाना हय्या.
आता महाराजा तत्व असे बोलता सांगून
<laughs> फायनल स्ट्रक्चर दिलेला आहे, कोथिंबीर वगैरे मारून अगदी व्यवस्थित रेडी झालेली आहे.
मंडळ पैसा आला
वास पण मस्त येत आहे एकदम सुंदर.
टाकून शिव प्रगटला रूप पूर्ण दशहस्त पंचवदन
आम तुका दाखवतो फोटो हा ना, व्हिडिओ म्हणून लाव पहिलो.
हा तर बघतोय मग
मेन आचारी.
अलंकावरी बैसविला या
<laughs>
तर चला सामान घेऊन इले आहेत गोटलो आणि आशिष तेली ऑफिशियल चॅनल आहे तो यूट्यूबला भरपूर सबस्क्रायबर बरेच आहेत आणि व्हिडिओ कंटिन्यू चालू असतात. इकडे हे सगळे आपली वाडीतील मंडळी, तिकडे मुंबईसून इले आहेत पोळ साहेब. नवीन बुवा तयार होतात, प्रकाश पोळ. बुवा चालू करा. <laughs> खाली खाली हात घाला खाली.
खाली खडी खाली.
नवीन बुवा तयार होतात, पोळ महाराज, पोळ बुवा तयार होतात बघा. काय म्हणतात तर समजत नाही. <laughs> तर इथे आरती आम्ही चालू करतो. आरत आता चालू होतली. अजून बरेचसे लोक येऊची आहेत, पण आपली तोपर्यंत परत वेळ भरपूर जातलो, त्यामुळे आरती इथे चालू करतो.
पूजन भावे. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. अच्युतं केशवं रामनायक कृष्ण दामोदरौ वासुदेव हरे. श्रीधरौ माधवौ गोपिका वल्लभ जानकी नायकौ रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. अशा प्रकारे आरती संपन्न झालेली आहे. आता भजन करतील. म्हणजे शिव शिवरात्री निमित्त आज काय आता जेवण म्हणजे भात वगैरे घालून वाडी दाखवली जात नाही, तर फराळ काहीतरी एक दिलं जातं.
जेवण नाही लागत, फराळ देतात, फराळ फराळाचं उपवासाचं.
त्याच्यासाठी साबुदाणा खिचडी आणि खीर बनवलेली आहे, वेफर आहेत. इकडे महाप्रसाद तयार झालेलो आहे. ही बटाट्याची भाजी आहे. ही आपली कोणती पवार काकी खीर बनवलेली आहे गोड. इकडे भात आणि इकडे डाळ.
लोणचा घ्या, लोणचा घ्या, ए लोणचा घ्या.
इकडे आता हे आपले जे पाहुणे मंडळी आहेत किंवा इथले जे आपले वयोवृद्ध जे लोक आहेत त्यांच्यासाठी आता इथे जेवण वगैरे वाढले जातात. हे आपले आशिष तेली ऑफिशियल, ज्यांचे व्हिडिओ भरपूर साऱ्या प्रमाणात व्हिडिओ येत असतात. इकडे सगळे महिला भगिनी आहेत जे जेवणासाठी येतात इथले हे सगळे.
आली भाजी आली.
हे आपले मंगेश पोळ, काय वाटतं खीर वाढता मंगेश पोळ?
हा खीर वाढत आहेत,
थांब थांब थांब, असो तर वर धर वर धर वर धर ना.
खीर वाढत आहे.
माझं नाव मंगेश पोळ आहे.
हे नाना तो गाडे बाबा, हे आमचे मेन गाववाले.
ना ना का रे, भात घे भात घे. तुका बघतलो बघतलो तुका, थांब आता तडे भाऊ बघतलो मुंबई.
डाळ डाळ हे डाळ हे डाळ घ्या.
पळ पळा न्हू.
बघा बघा, पाहुणे येणार बरोबर, पाहुणे हो बघा. आता बरोबर.
बारकी गाव काय बारकी जेव काम बस येते मी आले तरी कऊ काय.